rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. राष्ट्राय स्वाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते, अभिजीत जोगांच्या पुस्तकातला पुढचा भाग. सम्राट अशोक एक गारुड आहे स्वतंत्र भारतामध्ये, जवाहरलाल नेहरूंनी तयार केलेलं. सम्राट अशोक म्हणजे काय ग्रेट, सम्राट अशोक म्हणजे अहिंसेचं साक्षात प्रतिबिंब वगैरे वगैरे वगैरे. संपूर्ण इतिहासाचा अभ्यास करून जोगांनी या पुस्तकामध्ये सम्राट अशोकाचं खरं रूप तुमच्यासमोर आणलेलं आहे. सगळे मुखवटे फाडून फाडून फेकून दिलेले आहेत. आणि सम्राट अशोक नेमका कसा होता ऐका. सम्राट अशोकाचं वास्तव समजून घेण्यासाठी त्याच्या राजवटीची राजकीय, सामाजिक आणि धार्मिक पार्श्वभूमी समजून घेणं आवश्यक आहे. इसवी सन पूर्व 322 मध्ये मौर्य साम्राज्याची स्थापना चंद्रगुप्त मौर्यानं केली. यासाठी त्याला प्रेरणा आणि मार्गदर्शन देणारे त्याचे गुरु म्हणजे आर्य चाणक्य, भारताच्या इतिहासातील फार मोठे विचारवंत. त्यांच्या मते संपूर्ण भारत एका चक्रवर्ती सम्राटाच्या सत्तेखाली एकवटला पाहिजे, ज्यायोगे एका आर्थिक, सामरिक आणि राजकीय दृष्ट्या बलशाली राष्ट्राची निर्मिती करता येईल. असा शक्तिवान भारतच ग्रीक, पर्शियन यांसारख्या साम्राज्यांची आक्रमणं परतवून लावू शकेल. या विचारसरणीला अनुसरूनच चंद्रगुप्त मौर्यनं भारतीय उपखंडाच्या इतिहासातील आजवरचं सगळ्यात मोठं साम्राज्य उभं केलं. उत्तरेला हिमालय, पूर्वेला आसाम, पश्चिमेला अफगाणिस्तान, बलुचिस्तान, दक्षिणेला केरळ आणि तामिळनाडूचा काही भाग सोडल्यास संपूर्ण दक्षिण भारत अशा 20 लाख चौरस मैल म्हणजे 50 लाख चौरस किलोमीटर क्षेत्रावर मौर्य साम्राज्य पसरलेलं होतं आणि लोकसंख्या 5 ते 6 कोटी होती. ग्रीक इतिहासकार मॅगेस्थेनिस म्हणतो, 6 लाख पायदळ, 30,000 घोडदळ, 9,000 हत्तीदळ असं त्या काळातलं जगातलं सर्वात मोठं सैन्य मौर्यांच्या पदरी होतं आणि सैन्यामध्ये सर्व जाती जमातींचा समावेश होता. पर्यावरणाचा विचार करणारं मौर्य साम्राज्य हे इतिहासातील पहिलं साम्राज्य होतं. वनपाल अशी पोस्ट होती. वनपाल वनाची देखरेख करत आणि परवानगीशिवाय झाडं तोडल्यास शिक्षाही करत. अशा प्रकारे कौटिल्याच्या अर्थशास्त्रानं दिलेली दूरदृष्टी, शिस्त त्यांना अनुसरून कारभार करणारे मौर्य साम्राज्य त्या काळातील जगातलं एक अत्यंत शक्तिशाली, समृद्ध साम्राज्य होतं.
ऐकलेत कधी इतिहासाच्या पुस्तकात? शिकवलंय तुम्हाला कधी? नाही. आम्हाला औरंगजेब, अकबर, टिपू सुलतान शिकवतात, हे नाही शिकवत. कारण हे शिकवलं की आम्हाला hindu असल्याचा, भारतीय असल्याचा सार्थ अभिमान वाटायला लागेल. पण hindu असल्याचा, भारतीय असल्याचा न्यूनगंड वाटला पाहिजे, असा इतिहास आम्हाला पाठ्यपुस्तकातून शिकवला. आता मौर्य साम्राज्यातील बहुसंख्य लोक हे hindu धर्मीय होते. काही जैन होते, बौद्ध होते, आजीविक पंथाचे अनुयायी होते. hindu परंपरेतील अनेक कुटुंबामध्ये जैन, बौद्ध, आजीविक पंथांना मानणारी लोक होती. हे सगळे hindu, शीख, बौद्ध, जैन, आजीविक एकमेकांच्या मंदिरामध्ये नियमितरित्या जाय करत होते आणि उपासना करत होते. आपल्याला शिकवतात काय? द्वेष आहे? अजिबात नाही, सगळं छान होतं. आता अशोकाचा जन्म, ज्या अशोकाबद्दल आपण आज बोलणार आहोत, इसवी सन पूर्ण 304 मध्ये पाटलीपुत्र येथे झाला. तारुण्यामध्ये तो शिकार आणि युद्धकलेमध्ये पारंगत होता. निर्भय आणि क्रूर योद्धा ही त्याची कीर्ती होती. मध्य भारतातील अवंती प्रांतात झालेली बंडाळी मोडून काढण्यासाठी बिंदुसारनं, बिंदुसार म्हणजे चंद्रगुप्त मौर्याचा मुलगा, त्याच्यानंतर गादीवर बसलेला, त्या बिंदुसारनं याला पाठवलं. यानं रक्ताचे पाट वाहून ती बंडाळी मोडून काढली. इसवी सन पूर्ण 274 मध्ये बिंदुसारचा मृत्यू झाला. तेव्हा मौर्य साम्राज्य सगळ्यात मोठं आणि शक्तिशाली साम्राज्य होतं. बिंदुसाराच्या मृत्यूसमयी त्याचा सगळ्यात मोठा मुलगा, राजगादीचा वारस युवराज सुशीम वडिलांच्या मृत्यूची बातमी ऐकून राजधानी पाटलीपुत्रात परत आला. तोपर्यंत ग्रीक तैनाती सैन्याच्या मदतीनं त्याचा सावत्र भाऊ अशोक यानं राजधानीचा ताबा घेतला. त्यानं सुशीमला पाटलीपुत्राच्या प्रवेशद्वारावरच ठार मारलं. अशा प्रकारे, आता नीट ऐका, अशा प्रकारे राजाच्या मृत्यूनंतर सत्तेचं हस्तांतरण राजाच्या ज्येष्ठ पुत्राकडे शांततापूर्ण रीतीनं करण्याची परंपरा अशोकानं मोडीत काढली. त्यानंतर तब्बल 4 वर्ष चाललेल्या यादवी युद्धामध्ये अशोकानं त्याच्या महत्वाकांक्षेच्या आड येऊ शकेल अशा राजघराण्यातील प्रत्येक पुरुषाची हत्या केली. त्याच्यात 99 सावत्र भावांचा समावेश होता, पण सख्खा भाऊ तिस्सा याला मात्र त्यांनी <coughs> जिवंत ठेवलं. इसवी सन पूर्ण 270 मध्ये अशोकाचा राज्याभिषेक झाला. भावंडांना ठार मारून, ऐका, हे आपण नेहमी मुसलमानांच्या बद्दल ऐकतो, पण इथे भावंडांना ठार मारून राज्यपद हस्तगत केल्याची hindu परंपरेतील जी अपवादात्मक उदाहरणं आहेत त्यात अशोकाचं नाव प्रामुख्यानं घ्यावं लागतं.
आपलं आसन बळकट करण्यासाठी बौद्धांशी संधान बांधायला अशोकानं सुरुवात केली. इसवी सन पूर्ण 264 मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आता इथून इतिहास कसा खोटा शिकवला ते बघा तुम्ही. इसवी सन पूर्ण 264 मध्ये त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्याच्या आधी 2 वर्ष 262 मध्ये त्यानं कलिंगावर स्वारी केली आणि कलिंगांचा रक्तपात करून कलिंगाला पराभूत करून टाकलं. ज्यानं बौद्ध धर्मात प्रवेश केला, अहिंसेची शिकवण देणाऱ्या बौद्ध धर्मात प्रवेश केला आणि त्याच्यानंतर तो पूर्ण बदलला, धादांत खोटं. कारण बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर 2 वर्षांनी त्यांनी कलिंगाचा रक्तपात करून पराभव केला आहे. ज्याच्या हिंसेविषयीचा तिटकारा आणि शांतीची आस यांचा अशोकाचा काही संबंध नव्हता. अशोकाची राजवट ही अत्यंत अमानुष म्हणून प्रसिद्ध होती, जनतेमध्ये अप्रिय होती. त्यामुळे त्याला चंडाशोक म्हणजे क्रूर अशोक म्हणून ओळखलं जात असे. आता हे जे कलिंगाला मारलं अशोकाने, या कलिंगाचे 1 लाख सैनिक त्यांनी मृत्युमुखी पाडले, 1.5 लाख युद्धबंदी केले. या युद्धाच्या 2 वर्ष आधीच त्यानं बौद्ध धर्म स्वीकारला होता. म्हणजे कलिंगाच्या स्वारीमध्ये केलेला हिंसाचार त्याच्या बौद्ध धर्मातील प्रवेशानंतर झालेला होता. आपल्याला सगळं खोटं शिकवलं जातं. अशोक वदन ह्या अशोक सम्राटावरचं इतिहासातलं पुस्तक आहे. या ग्रंथातील नोंदीनुसार भारतातील प्रमुख विचारधारा असलेल्या hindu धर्माच्या वाट्याला तो कधीही गेला नाही, पण जैन आणि आजीविकांवर त्यानं नेहमी अत्याचार केले. या ग्रंथातल्या नोंदीनुसार त्याने एकदा बंगालमधील 18,000 आजीविकांना एकाच वेळी मृत्यूदंड दिला. पाटलीपुत्रातील एका जैन साधकानं एकदा गौतम बुद्ध जैन तीर्थकारांसमोर नतमस्तक झाल्याचं चित्र काढल्यावरून अशोकानं त्याला त्याच्या कुटुंबासह त्याच्याच घरात बंद करून जाळून टाकलं. यानंतर त्याने जैनांच्या एका कापलेल्या मुंडक्यामागं एक सुवर्ण मुद्रा देण्याची घोषणा केली. आता काही काळानंतर त्याच्या लक्षात आलं की आपण क्रूर अमानुष शासक म्हणून ओळखले जातो आणि त्यामुळं जनतेमध्ये आपण अत्यंत अप्रिय आहोत. आता भविष्यातही आपण एक क्रूर कर्मा म्हणून ओळखले जाऊ अशी भीती त्याला वाटली आणि ही ओळख पुसून टाकण्यासाठी शिलालेखांद्वारे स्वतःच स्वतःची प्रचार मोहीम सुरू केली. स्वतःविषयी स्वतःचे शिलालेख लिहून ठेवणारा अशोक हा भारतातील पहिला राजा.
तेच शिलालेख आज बघतात आणि लोक सम्राट अशोक किती चांगला होता असं सांगतात. पण हे सगळे शिलालेख दुसऱ्या कोणी इतिहासकाराने लिहिलेले नाहीत, ते स्वतः अशोकानेच स्वतःची प्रतिमा बदलण्यासाठी लिहून घेतलेत, जे पुढं जवाहरलाल नेहरूंनी केलं. यावरून तो स्वतःच्या प्रतिमेविषयी किती जागरूक होता हे स्पष्ट दिसतं. शांती आणि अहिंसेचे प्रतीक म्हणून आपली प्रतिमा उभी करण्यासाठी आपण स्वतःचा प्रचार करायचा ही प्रेरणा जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या याच लाडक्या अशोकाकडून घेतली असावी. आता तो जनतेमध्ये अप्रिय आणि संतापी क्रूर राजा होता. बहुधा म्हणूनच भारतीय परंपरेमध्ये त्याची महान चक्रवर्ती राजा अशी प्रसिद्धी कधीच नव्हती. त्यानं बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी, हा मुद्दा आवर्जून नीट ऐका, बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी देशोदेशी जी बौद्ध भिक्षूंची पथकं पाठवली त्यांनी स्थानिक लोकांना प्रभावित करण्यासाठी, म्हणजे तिथल्या परदेशातल्या अशोकाची वारेमाप स्तुती करणाऱ्या ग्रंथांची निर्मिती केली. धादांत खोटं लिहायला सुरुवात केलं. त्या दूरवरच्या देशातील लोकांनी अशोकाच्या राज्याचा प्रत्यक्ष अनुभव कधीच घेतलेला नसल्यामुळं या खोट्या इतिहासावर, वर्णनांवर त्यांनी विश्वास ठेवला. हे ग्रंथ सोडले तर इतिहासामध्ये अशोकाच्या थोरवीचे उल्लेख कुठेही सापडत नाही. 19व्या शतकामध्ये एक जेम्स प्रिन्सेप सारख्या इतिहासकार सुद्धा या खोट्या वर्णनांना भुलले. प्रिन्सेपनेच 1837 मध्ये अशोकाचे शिलालेख जे त्यांनी स्वतःच लिहून घेतले, ते शिलालेख आणि त्याच्यावरची जी कहाणी आहे त्याच्यामुळं ते प्रभावित झाले आणि त्यांनी अशोकाची शांती आणि अहिंसेचा प्रवर्तक म्हणून जगाला ओळख करून दिली. मंडळी, इतिहासाचं काय वाटोळं केलंय बघा. खरा इतिहासच शिकवला नाही आम्हाला. जवाहरलाल नेहरूंबद्दल आम्हाला राग आहे ना, व्यक्तिगत काही संबंध नाही, पण इतिहासाची मोडतोड, केवळ खोटा इतिहास, खोटं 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 शिकवत राहिले. 79 वर्ष झाली देशाच्या स्वातंत्र्याला, आम्ही सतत सगळं खोटं शिकत राहिलो. आता ही जी अशोकाची ओळख आहे, शांती आणि अहिंसेचा प्रवर्तक, ही ओळख जवाहरलाल नेहरूंच्या प्रतिमेसाठी टेकू म्हणून उपयुक्त ठरेल हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून स्वतंत्र भारतामध्ये प्राचीन भारतातील सर्वश्रेष्ठ सम्राट म्हणून अशोकाचा उदो उदो करायला सुरुवात केली. या भानगडीत केलं काय नेहरूंनी? पाप आहे नेहरूंनी केलेलं.
त्यासाठी त्यांनी चंद्रगुप्त मौर्य, समुद्रगुप्त, स्कंदगुप्त, राजेंद्र चोला, गौतमीपुत्र सतकर्णी, शालिवाहन, भोज, ललितादित्य यांच्यासारख्या महान थोर खऱ्याखुऱ्या महान सम्राटांना अडगळीत टाकून दिलं, इतिहासातून नामोनिशान मिटवून टाकलं. त्यामुळे अशोकाच्या ग्रेटनेससाठी गैरसोयीचा ठरेल असा सगळा इतिहास जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या कंपनी दडपून टाकला. अशोका the great या कहाणीचं चिरेबंदी इतिहासात रूपांतर करण्यात आलं. फार महत्त्वाचं पुस्तक आहे असत्यमेव जयते, लेखक अभिजीत जोग. आवर्जून वाचा. मी अख्खच्या अख्खं पुस्तक वाचत नाही आहे, मधले मधले महत्त्वाचे गोष्टी ज्या आपल्याला फार खोट्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोचल्या आहेत त्या खऱ्या काय होत्या हे सांगण्याचा हा प्रयत्न आहे. भेटूया याच्या पुढच्या भागात. धन्यवाद.
Rashtraya Swaha.